ना भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं, ज्यामुळे मुलांची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत होते. त्याचबरोबर पचनशक्तीसुद्धा सुधारते. याच रताळ्यांमध्ये ना vitamin A, vitamin C, fibre मोठ्या प्रमाणात असल्यामुळे हे आरोग्यासाठी खूप फायद्याचं आहे. तर इथे रताळे आपण उकळून घेतले, त्यानंतर त्यावरची साल काढून घ्यायची, स्मॅश करून त्यात चिरलेला कांदा, थोडंसं किसलेलं गाजर टाकूया, कोथिंबीर टाकायची, त्यानंतर कॉर्नफ्लॉवर टाकलं मी आणि मग थोडंसं लाल तिखट, हळद, जिरा पावडर आणि गरम मसाला, चवीपुरता मीठ टाकून आता हे व्यवस्थित आपण सगळं मिक्स करून घेऊया. आता यापासून ना मी इथे छोटे छोटे टिक्की बनवून घेते आहे. तुम्हाला कुठल्याही आकारात बनवायचे असतील तर तुम्ही बनवू शकता. तर ह्या सगळ्या टिक्की आपण तयार करून घेतल्या. पॅनमध्ये तूप टाकायचं, तुम्ही तेल किंवा बटरही वापरू शकता, पण मुलांसाठी तूप हेल्दी असतं. त्यावर आपण पांढरे तीळ टाकायचे आणि ह्या टिक्की आपल्याला या तुपात छान अलटून पलटून दोन्ही साईडनी छान भाजून घ्यायचे आहेत. तर बघू शकता आपल्या टिक्की छान भाजून झाल्या आहेत, तर काढून घेऊयात. आणि तुम्ही ह्या टिक्की मुलांना दहीबरोबर देऊ शकता आणि खूप हेल्दी आणि टेस्टी रेसिपी आहे. मुलांच्या टिफिनलासुद्धा तुम्ही ही देऊ शकता. तर रेसिपी नक्की ट्राय करा.